नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सर्व महिलांना या ठिकाणी या पाच योजना मिळणार आहे. ठीक आहे, तर नेमकं पाच योजना काय आहेत, कोणत्या कोणत्या आहेत, ठीक आहे, तर हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या ज्या पाच यो योजना आहेत ह्या प्रत्येक महिलेला भेटणार आहे. त्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक गव्हर्नमेंटची न्यूज, गव्हर्नमेंटची स्कीम माहिती पडणार. कारण मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली जाते. तर मित्रांनो, सरकारी स्कीमसाठी आणि गव्हर्नमेंटच्या योजनांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम आणि सरकारी योजना ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण सरकारी योजना ही अशी वस्तू आहे की हे कोणी कोणाला सांगत नसते योजना मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ स्टेटसला टाका, जेणेकरून बाकीच्या महिलांना पण फायदा होईल. तुमच्या आई असेल, बहीण असेल, मैत्रिणी असतील, संपर्कातल्या महिला असतील, त्या महिलांना फायदा होईल. हाच उद्देश उद्देश बस. ठीक आहे, तर मित्रांनो आपण बघूया याची माहिती. तर मित्रांनो बघा, भारत सरकार ही महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, महिलांचा विकास करण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी राबवत असते. ठीक आहे, तर भारत सरकारने महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना काही योजना केलेल्या आहेत. तर मी तुम्हाला पाच योजना सांगणार आहे. ठीक आहे, तर त्याची पहिली योजना अशी आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना सिलेंडर फुकट भेटतात मित्रांनो, आणि त्यांना खर्च पण जाण्याचा सहाशे रुपयेपर्यंत त्यांना सिलेंडर मिळून जाते. आणि त्याचबरोबर त्या महिलांना एक ज्वाला योजना आहे, ज्वाला ज्वाला अंतर्गत लाईटसुद्धा सरकार त्यांना फुकट देते मित्रांनो. आणि एवढंच नाही तर ज्या महिलाचं रेशन कार्ड आहे, ज्यांनी परिस्थिती गरीब आहे किंवा ज्या महिला विधवा आहे, अशा महिलांना फुकट शिलाई मशीनसुद्धा सरकार देत आहे. दुसरी योजना आहे, ठीक आहे, योजना नंबर दोन, फुकट शिलाई मशीन. ज्या महिलेचं दारिद्र्य रेषेचं कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, जे गरीब आहे, जे अनुसूचित जातीचे आहेत, अशा महिलांना मो मोफत शिलाई मशीन सरकार देत आहे, कारण जेणेकरून तिचा उदरनिर्वाह करेल.
त्याच्यानंतर महिलांना तिसरी योजना आहे मोफत पन्नास टक्के बस प्रवास. तर बघा, तुम्ही महिला असाल किंवा तुमची आई आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मैत्रीण असेल, संपर्कातल्या महिला असेल, अशा महिलांना या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान हे बसच्या प्रवासामध्ये होणार आहे, त्यांना सूट भेटणार आहे. तर मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, या ठिकाणी शासनानं असा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही आता तुम्हाला पाचवी योजना सांगणार आहे. तर पाचव्या योजनेमध्ये बघा, ही या ठिक ठिकाणी गुलाबी ॲटो, गुलाबी इलेक्ट्रिक ॲटो हे शासनातर्फे महिलेला मिळणार आहे. त्या गुलाबी इलेक्ट्रिक ॲटोवरती मी एक शॉर्ट्स बनवलेला आहे, तो शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी गुलाबी इलेक्ट्रॉनिक ॲटोसाठी तुम्हाला मागणी करायची आहे. आणि अशा अनेक, हे तर पाचच आहे, परंतु अशा अनेक योजना आहेत ते महिलांसाठी आहे. ते जर तुम्हाला बघायचे असतील मित्रांनो, तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती बघा. महिलांसाठी अनेक योजना आहेत मित्रांनो. आणि माझे फक्त हाच व्हिडिओ नाही, इतरसुद्धा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला अनेक योजना माहीत होतील. हे तर फक्त एकच योजना आहे, हा नमुना आहे फक्त मित्रांनो. एक से बढकर एक, एक से बढकर एक योजना मी टाकत राहतो. त्याचबरोबर माझी शॉर्ट्ससुद्धा टाकत राहतो. ठीक आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जा, हा व्हिडिओ बघितल्यावर तिथं गेल्यावर शॉर्ट्स ओपन करा आणि माझे शॉर्ट्स बघा. त्या शॉर्ट्सच्या माध्यमातून मी तुम्हाला कमीत कमी वेळेत योजना सांगितलेला आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. रिकाम्या रील बघितल्यापेक्षा माझे शॉर्ट्स बघायला शिका रिकाम्या वेळेत. काय म्हटलं, रिक रिकाम्या रील बघतात लोक, पण रिकाम्या रील रील बघितल्यापेक्षा तेवढ्याच वेळा जर तुम्ही माझे शॉर्ट्स बघितले त्यावेळेला तुम्हाला कितीतरी योजना माहिती होऊन जातात सरकारच्या. ठीक आहे, तर मित्रांनो चला हा व्हिडिओ स्टेटसवर ठेवा, जेणेकरून इतर महिलांना फायदा होईल तुमच्या संपर्कातल्या. त्याचबरोबर सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.